नमस्कार. 2025 वर्ष संपत आलेले आहे. आता 2025 INRसाठी, इंडियन रुपीसाठी कसं राहिलेलं आहे, हा यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर INRसाठी 2025 खूप चांगलं राहिलेलं नाही आहे, खराब राहिलेलं आहे. Because 2025मध्ये जवळपास 6 टक्क्याने INR depreciate झालेला आहे अगेन्स्ट ऑफ USD. 6%, 6% म्हणजे ही फिगर खूप मोठी आहे. आता आपण बघतोय की 90-91चा रेट चालू आहे INR versus USDचा पेअरचा. करन्सीमध्ये काय असतं, तर पेअर असतात INR आणि USD, INR versus USD. समजा आपण एक USD bye करतो, म्हणजे single currency we cannot buy, आपण बाय करू शकत नाही. तर USD INR हा पेअर आहे. आता USD INRमध्ये कसं असतं, समजा एक लॉट आपण समजा बाय केलं तर आपण ते USD bye करत असतो. म्हणजे पहिली करन्सी जी असते ना, तिला म्हणायचं बेस करन्सी. नेक्स्ट करन्सी जी असते ना INR, त्याला म्हणायचं term currency. USD versus INR, एक लॉट बाय केला म्हणजे USD bye आणि INR sale. अशा पद्धतीने करन्सीचं ट्रेडिंग चालतं. तर आपण विषय आपला हा चालला होता की जवळपास 6%ने INR depreciate झालं आहे, म्हणजेच USD तेवढा ॲप्रिशिएट झालेला आहे. Because दोघांचं इन्व्हर्स कोरिलेशन असतं, ऑपोजिट डायरेक्शनमध्ये ट्रेडिंग चालू असतं. बरं, याची कारणं काय आहेत? तर नंबर 1 कारण FII, foreign institutional investors, जे दिग्गज ट्रेडर इन्व्हेस्टर जे आहेत भारताबाहेरचे, त्यांनी जवळपास 2025मध्ये 18 बिलियन USD dollar एवढे पैसे काढून घेतलेले आहेत आपल्या भारतीय शेअर मार्केटमधून. काढून घेतले म्हणजे काय, तर त्यांनी सेलिंग केलं. सेलिंग केलं म्हणजे काय, तर INR sale आणि USD bye, त्यामुळेही डेप्रिसिएशन झालेलं आहे, नंबर 1. आणि नंबर टू रिझन हे आहे, जे ट्रम्प आहेत, US चे प्रेसिडेंट जे आहेत, ते नेहमी त्यांच्या काय कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी ते कॉन्ट्रोवर्सीसाठी ते फेमस असतात. त्यांनी मध्यंतरी जे टेरिफ वॉर जे केलेले आहे, त्यामुळे काय झालेलं आहे की आपला जो एक्सपोर्ट, आता टेरिफ म्हणजे काय थोडक्यात समजून घ्या, तर किंवा टेरिफचा मी एक वेगळा व्हिडिओ बनवेन, आत्ता फक्त टेरिफ वॉर हा विषय आपण कन्सिडर करा तुम्ही, कारण व्हिडिओ खूप लांबेल नाही तर तो. तर टेरिफ म्हणजे एक चार्जेस, एक्सपोर्टवरचे चार्जेस थोडक्यात. तर टेरिफ हाय केलेला आहे. समजा उदाहरण घ्या की USA मध्ये जर तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल आपली वस्तू, भारतीय, समजा उदाहरण घ्या आपले काजू बदाम इथले आपण एक्सपोर्ट करणार आहोत आपण USA मध्ये, तर टेरिफ चार्जेस खूप जास्त. याचा अर्थ काय, तेवढं एक्सपोर्ट होणार नाही, एक्सपोर्ट कमी होणार. एक्सपोर्ट कमी होणार म्हणजे काय होणार, तेवढे USD आपल्याला मिळणार नाहीत. हे दुसरं कारण आहे. इन बिटवीन जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या, ज्या पडझड चालू असते, तेव्हा RBIचं जे आपली सेंट्रल बँक आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, लक्ष असतं ऑफकोर्स. तर जगातल्या प्रत्येक देशाच्या प्रत्येक सेंट्रल बँकेकडं फॉरेन रिझर्व्ह असतो. म्हणजेच काय, तर वेगवेगळ्या कंट्रीच्या करन्सीज अवेलेबल असतातच. मग RBIने ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये असाही विचार केला होता की आणि 2-3 असे इनिशिएटिव्ह घेतले की जेणेकरून की बाबा जो फॉरेन रिझर्व्ह जो आहे RBI कडे तो सप्लाय करून टाकावा, तो विकून टाकावा सिस्टममध्ये, आपल्या इंडियन सिस्टममध्ये किंवा बाहेर, किंवा जेणेकरून थोडंसं जरा बॅलन्स होऊ शकेल.
पण छोट्या छोट्या आकड्यांनी काय फरक पडत नसतो. आणि बेसिकली काय झालं तर ह्या सगळ्या गोष्टींची जर गोळाबेरीज केली तर त्या कारणामुळं INR जो आहे डिप्रिशिएट झालेला आहे. RBIने पावलं उचलून सुद्धा आता पुढं काय होतंय आपण बघूयात. जोडून राहूयात आपण एकमेकांशी. WealthBoost सोबत तुम्ही जोडले गेलेले आहात. असेच नवीन तुम्हाला कंटेंट्स मिळणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा नवीन नवीन अशाच छान छान व्हिडिओसाठी. Thank you, धन्यवाद.